हे सरकार ओबीसीची होऊ शकतच नाही, युवानेते रविकांत बोपचे.
या सरकारचे करायचे काय? किसान विरोधी, किसान विरोधी.
लोकशाहीचा हत्या झालेली आहे, युवानेते रविकांत बोपचे यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री आमदार जयंत पाटील व युवा नेते कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पवार यांचा ईडी चौकशीच्या माध्यमातून राजकीय दबाव टाकण्यासाठी केली जाणारी कारवाई तथा सर्वसामान्य लोकांचा हिताचा विविध प्रश्नाकरिता सरकारला जागं करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया जिल्ह्याच्या वतीने शिष्टमंडळासह तीव्र निषेध व्यक्त करत निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता व रोहितदादांचा पाठीशी खंबीरपणे उभा आहे. यासह सर्वसामान्य लोकांचा हिताकरिता नेहमीच पुढे येत लढत राहील, असेही प्रतिपादन युवा नेते रविकांत गुड्डू बोपचे यांनी केले आहे.
आजचं हे मोर्चा नाही आहे, आजचं हे फक्त पहिलं एक आमचं निवेदन आहे. ज्या प्रकारे ह्या देशामध्ये सरकार सगळ्या राजकीय पक्षांना संपवण्याचा कट कारस्थान करून राहिला आहे आणि एकीकडे त्यांनी ज्या कामासाठी सरकारला लोकांनी निवडलं आहे ते काम ते करण्यामध्ये असक्षम राहिले आहेत आणि म्हणून देशाच्या सगळ्या राजकीय पक्षांना, राजकीय नेत्यांना एक दुसरी एमर्जन्सी लावण्याचा एक प्रयत्न चालू आहे आणि नेत्यांवरती ईडी लावा, त्यांना त्रास द्या, ह्या प्रकारचा कार्यक्रम या देशामध्ये चालू आहे. आणि म्हणून आम्ही हे सगळे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, आमचे जिल्हा अध्यक्ष सौरभजी असतील, आमच्या डोंगरवारताई असतील, आमचे बाबा भैया असतील, सगळे कार्यकर्ते आमची सौरभ भैया यांच्या नेतृत्वामध्ये माननीय जिल्हाध्यक्ष साहेब यांना, माननीय एस डी ओ साहेब यांना आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन देतो आहे की तुम्ही आपल्या ह्या निवेदनामार्फत सरकारला सांगा की महाराष्ट्राची जनता इथं दिसते ते फक्त कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये जर हे थांबलं नाही तर एक मोठा आंदोलनाला पुन्हा यांना फेस जावं लागेल. या प्रकारचं एक निवेदन आम्ही द्यायला चाललो आहे. कारण कसं आहे, कोणीच खुश नाही सध्या, शेतकरी नाराज आहेत. आधी म्हणले आम्ही सरसकट बोनस देऊ, नंतर म्हणले बोनस जे शेतकरी फक्त धान केंद्रामध्ये धान देईल त्यांनाच देऊ, म्हणजे पलटूराम सारखं काम आहे. हे आपल्या महाराष्ट्राला एकही इथल्या शाळा नाहीत ग्रामीण भागातल्या ज्यांच्यामध्ये स्नेह संमेलन चालू आहेत, पण द्यायला एकही पैसे नाहीत, पालकांकडून पैसा घेतात आणि कार्यक्रम घेतात. म्हणजे यांच्याकडे हजार, पाच हजार, दहा हजार कोटी मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे माफ करायला पैसे आहेत, पण या देशाच्या कन्या जी ग्रामीण भागातली शाळा आहे त्या शाळेला शिक्षक भरती नाही, शिक्षक नाही, ते मुलं नाहीत, अशा प्रकारची अवस्था या लोकांना कोण ठेवली आहे. आणि म्हणून अनेक पैसे आहेत, शेतकरी नाराज आहे, युवक नाराज आहे, बेरोजगार नाराज आहेत. लोकांना म्हणले दोन करोड रोजगार देऊ वर्षाला, पण रोजगार दोन करोड नाही, दोन लाख रोजगार दिले नाही या लोकांनी. आणि म्हणून हे जे खोटारडं सरकार आहे यांच्या विरोधामध्ये जे जे नेते लोक बोलायला लागल्यात त्या लोकांना ईडीचं धमकी देऊन हे लोक आपल्या एकदा पक्षात या, कारण यांच्या पक्षामध्ये भाजपमध्ये एक वॉशिंग मशीन आहे, अशी मशीन आहे की ज्यालाही भ्रष्टाचार करायचा आहे त्यांनी फक्त भाजपमध्ये या, बाहेर राहून भ्रष्टाचार करू नका. आमच्याकडे आले की वॉशिंग मशीन तुम्ही एकदम क्लीन होऊन राहिले, या प्रकारचं काम आहे. म्हणजे यांनी महाराष्ट्रामध्ये भुजबळ साहेबांवर आरोप लावले, प्रफुल्ल पटेलांवरती आरोप लावले, अजित पवारांवरती आरोप लावले, ज्या ज्या नेत्यांवरती आरोप लावले ते सगळे नेते आज यांच्या पाठीशी उभे आहेत आणि यांच्याकडे येऊन ते आता एकदम भ्रष्टाचार मुक्त झाले आहेत. अशा प्रकारचं हे सरकार चालणार नाही आणि हे जे कट कारस्थान सामान्य जनतेच्या विरोधात हे सरकार करून राहिले त्याच्या निषेधार्थमध्ये आम्ही सगळे लोक सौरभ भैया यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक निवेदन द्यायला चाललो आहे. कसं आहे, हे सरकार ओबीसीचं होऊच शकत नाही. हे फक्त ओबीसीचे मतं घ्यायचे आहेत म्हणून ओबीसीच्या नावावर फक्त हे मतं घेण्याचा प्रयत्न करून राहिले. नाहीतर आता नवीन मुलं येत आहेत, जुने लोक आहेत, त्यांना माहिती आहे. हे जेव्हा या देशामध्ये पंतप्रधान व्ही पी सिंग यांचं सरकार होतं आणि व्ही पी सिंग यांनी सगळ्यात पहिले ओबीसीच्या हक्कासाठी मंडळ आयोगची स्थापना केली होती, तेव्हा भाजपचा तीव्र विरोध त्या काळामध्ये सरकारला होता. आणि ज्या प्रकारे माननीय पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडळ आयोग लागू केलं, दुसऱ्याच दिवशी भाजपने आपला पाठिंबा त्या सरकारकडनं काढला होता आणि ती सरकार अठरा महिन्यामध्ये पडली होती. आणि मग भाजप हे ओबीसीचं सरकार होऊच शकत नाही माझं म्हणणं.
मराठा आरक्षण सध्या सुद्धा देण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर ओबीसी सुद्धा आंदोलन करतो, त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मला असं म्हणायचं आहे की हे जेवढेही आरक्षणाचे विषय सडकीवर चालले आहेत हे फक्त लोकांचं ध्यान हे भटकवण्याचे टोटल एक षडयंत्र आहे. यांना कोणालाही आरक्षण देण्याचा अधिकार नाही आहे आणि म्हणून आपण काहीतरी लोकां आम्ही काम करत नाही तर लोकांचं आम्ही लक्ष कुठं वेधू? तर सगळीकडे टीव्ही उघडल्याबरोबर एक तर तुम्हाला आरक्षण दिसेल मराठ्यांचा, आरक्षण दिसेल धनगरांचा, आंदोलन दिसेल धनगरांचा, मराठ्यांचा, ओबीसींचा आणि सगळ्या जातींचा. यांनी सगळ्यांना करून सडकीवर उभं करण्याचे कार्यक्रम आहे. तर ह्याचे लक्ष देऊन बनले रांगेच आहे.